मीटिंग झाली व आरक्षणचा लढा कसा लढायचा आहे त्याबद्दल आपण नियोजन केलं होतं, त्याबद्दल आपण काय बोलणार?
महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून परीट धोबी समाज अनुसूचित जातीच्या सवलतीसाठी संघर्ष करीत आहे. 1960च्या पूर्वी भंडारा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही अनुसूचित जातीमध्ये होतो. महाराष्ट्रामध्ये आमच्या परीट धोबी समाजाला ओबीसीमध्ये कोणी टाकलं, काय टाकलं, कुठल्या कमिशनवर टाकलं याचा कसलाही हिशोब नाही. खरं म्हणजे आम्ही संपूर्ण देशात 18 राज्यामध्ये SCमध्ये आहोत आणि उरलेल्या राज्यांमध्ये आम्ही पिछडा वर्ग म्हणून OBCमध्ये आहोत. तर आमची पूर्ववत सवलत आम्हाला द्या, आम्ही काही नवीन मागणी करत नाही आहे, यासाठी आम्ही संघर्ष करीत आहोत. आणि एकदा नव्हे, अनेक वेळेला महाराष्ट्र सरकारनं या राज्यामध्ये परीट धोबी समाज आणि तत्सम लहान जातीसाठी श्री संत गाडगे बाबा आर्थिक असं 2003मध्ये या संभाजीनगरमध्ये RR Patil घोषणा केली होते आणि गेल्या वर्षी बजेट अधिवेशन 2024मध्ये माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी पण सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणार आहोत, पण ते झालं नाही. अनेक लोकांची महामंडळ झाली. हा या ठिकाणी ब्राह्मण समाज हा संपूर्ण व्यवस्थेचा प्रस्थापित समाज, त्या ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिलं, मात्र आमच्या गरीब समाजाला या राज्याच्या सरकारनं केवळ घोषणा केल्या, आमचं काही काम केलं नाही. आणि आता महाराष्ट्रामध्ये यापूर्वी माळी, तेली, कुणबी, वंजारी या सगळ्या मेजर जाती असताना न्हावी, धोबी, कुंभार, सोनार, लोहार, सुतार या सगळ्या गरिबांना काही मिळालेलं नाही. आणि आता परत मराठा समाजातलं कुणबीच्या नोंदी प्रचंड त्या ठिकाणी लहान जातीला आता पुढं काही मिळणार नाही. म्हणून आम्हाला महाराष्ट्रामध्ये विशेष मागास प्रवर्ग स्वतंत्र सवलत द्या ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी राज्यभर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या म्हणून परीट धोबी समाजाच्या संघटना होत्या त्या सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन सरकारच्या विरोधामध्ये समाजाच्या हितासाठी रस्त्यावर येण्याचा निर्णय केला आहे.